नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण अत्यंत अशा महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, त्यामुळे मनापासून आग्रह आहे माझा की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आजचा हा दिवस आपल्या प्रत्येक भारतीयासाठी खूपच अभिमानाचा आहे, कारण आज आपण साजरा करतोय सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. सव्वीस जानेवारी म्हणजे फक्त एक सुट्टी नाही, फक्त झेंडा फडकवायचा दिवस नाही, तर हा दिवस आहे आपल्या संविधानाचा, आपल्या लोकशाहीचा आणि आपल्या भारतीय असण्याच्या ओळखीचा. मित्रांनो, आपण सगळे पंधरा ऑगस्ट साजरा करतो, पण सव्वीस जानेवारीचं महत्त्व तेवढंच नाही, तर कदाचित त्याहूनही जास्त आहे. कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण त्यावेळी भारताकडे स्वतःचं संविधान नव्हतं. आपण स्वतंत्र होतो, पण पूर्णपणे स्वयंपूर्ण नव्हतो. आणि म्हणूनच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान लागू झालं आणि भारत बनला एक पूर्ण प्रजासत्ताक देश. प्रजासत्ताक देश म्हणजे काय, तर असा देश जिथे राजा नसतो, जिथे कुठलाही परदेशी शासक नसतो, तर तिथे देशाचा प्रमुख हा देशातील सामान्य नागरिकांमधून निवडून दिलेला असतो. म्हणजेच मित्रांनो, या देशाचा खरा मालक मी आहे, तुम्ही आहात आणि आपण सगळेच आहोत. मित्रांनो, एक गोष्ट फार कमी लोकांना माहीत आहे, सव्वीस जानेवारी हीच तारीख का निवडली गेली बरं? एकोणीसशे एकोणतीस साली काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनात भारताने जाहीर केलं होतं पूर्ण स्वराज्य आणि त्या पूर्ण स्वराज्याचा संकल्प सव्वीस जानेवारीलाच करण्यात आला होता. म्हणून जेव्हा संविधान लागू करण्याचा दिवस ठरवायचा होता तेव्हा त्याच ऐतिहासिक तारखेला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान लागू करण्यात आलं. मित्रांनो, भारतीय संविधान ही काही साधी गोष्ट नाही. हे संविधान तयार करायला जवळपास दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. या महान कार्याचे मुख्य शिल्पकार होते Dr Babasaheb Ambedkar. बाबासाहेबांनी असं संविधान लिहिलं ज्यात गरीब आणि श्रीमंत समान आहेत, स्त्री पुरुष समान आहेत, जात धर्म भाषा यापेक्षा माणूस मोठा आहे. म्हणूनच आज भारतीय संविधान जगातलं सर्वात मोठं आणि सर्वात मजबूत संविधान मानलं जातं. मित्रांनो, संविधानाने आपल्याला फक्त देश दिला नाही, तर दिले मूलभूत अधिकार, समानतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, धर्मस्वातंत्र्याचा अधिकार आणि अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचा अधिकार. पण इथेच एक महत्त्वाचा प्रश प्रश्न उभा राहतो. आपण आपले अधिकार खूप चांगले जाणतो, पण आपले कर्तव्य आपण किती पाळतो? संविधान आपल्याला सांगतं, देश फक्त सरकार चालवत नाही, देश चालतो जबाबदार नागरिकांमुळे.
रस्त्यावर कचरा न टाकणं, वाहतुकीचे नियम पाळणं, सार्वजनिक मालमत्तेची काळजी घेणं आणि एकमेकांचा संवे एकमेकांचा सन्मान करणं हीच खरी देशभक्ती आहे. मित्रांनो, आपण दरवर्षी दिल्लीची प्रजासत्ताक दिन परेड पाहतो, पण ती परेड फक्त शो नाही, फक्त देखावा नाही, तर ती परेड दाखवते भारताची सैन्यशक्ती, भारताची शिस्त आणि भारताची सांस्कृतिक विविधता. ती परेड जगाला सांगते, भारत शांतताप्रिय आहे, पण गरज पडली तर स्वतःचं संरक्षण करायला तो पूर्ण सक्षम आहे. आज आपण मोकळेपणाने श्वास घेतो कारण काही लोकांनी आपलं आयुष्य देशासाठी दिलं. भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस आणि लाखो अज्ञात स्वातंत्र्यसैनिक यांचं बलिदान आपण कधीही विसरू शकत नाही. त्यांनी देशासाठी आपलं सगळं दिलं आणि आज आपण देशासाठी काय देतोय? हा प्रश्न आपल्या हा प्रश्न आपण प्रत्येकाने स्वतःला विचारायला पाहिजे. मित्रांनो, आज आपण डिजिटल युगात आहोत. मोबाईल आपल्या हातात आहे, पण संयम आपल्या मनात आहे का? आज सोशल मीडियावर द्वेष पसरवतो, खोट्या बातम्या पसरतात आणि आपण विचार न करता त्या पुढेही पाठवतो. अशा वेळी सव्वीस जानेवारी आपल्याला आठवण करून देते, आपली खरी ओळख आधी भारतीय आहे आणि नंतर बाकी सगळं. भारताच भारताचं भविष्य आजच्या तरुणांच्या हातात आहे. खरी देशभक्ती म्हणजे ट्रोलिंग नाही, खरी देशभक्ती म्हणजे जबाबदारी. मित्रांनो, या सव्वीस जानेवारीला फक्त झेंडा फडकवू नका, तर मनात एक संकल्प करा, मी खोट्या बातम्या पसरवणार नाही, मी देशाचा अपमान होऊ देणार नाही आणि मी एक जबाबदार भारतीय नागरिक बनेन. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक नक्कीच करा, शेअरसुद्धा करा आणि अशाच अर्थपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.